महाराजांचं ते अवतार. तिकडे काड म्हणजे जंगल, जंगलमध्ये राहणार होता म्हणून काडसिद्धेश्वर नाव. हे गुरुलिंग जंगम महाराज हे निंबर्गीचे. निंबर्गीचे तिथं हे लहानाचे मोठे झाले. लहानाचे मोठे झाल्यानंतर हे आई जर उडान टप्पूपणा चालला ह्यांचा. आई वडील म्हणाले, कधी शहाणा होणार आहे तो, चल चालता हो म्हणाले. चल चालता हो म्हटल्यानंतर काय करायचं, इकडं तिकडं फिरत पंढरपूरला आले. पंढरपूरला आले, देवळात इकडं ते हे केल्यानंतर त्यांना साक्षात्कार झाला. तू काडसिद्धेश्वरला तिथं ह्याला जा. काडसिद्धेश्वर कोल्हापूरजवळ हे आहे गाव, तिथं ते काडसिद्धेश्वर आहे, तिथं दर्शन घेऊन तिथं जातात. तिथे गेल्यानंतर ते वाटच बघत बसलेले असतात. ते म्हणतात, काही लोक म्हणतात वाघ पाठीमागं म्हणून गुहेत गेले म्हणतात, काही लोक हे म्हणतात, तो भाग वेगळा. परंतु तिथे गेल्यानंतर काडसिद्धेश्वर महाराज एका गुहेमध्ये असतात. गुहेमध्ये असताना त्यांना नाम देतात. नाम म्हणजे मंत्र देतात. आता इथं गेल्यानंतर सुद्धा त्यांनी मंत्र देतात. हे मंत्र त्यांच्या बोलल्यानंतर तेवढं कुणाला बोलायचं नाही, ते आपल्या आपल्या मनात करत जायचं, साधना करत जायचं. साधना म्हणजे काय, एका ठिकाणीवरून एक चित्ताने नामस्मरण करणं म्हणजे साधना. तपश्चर्या म्हणतात. तपश्चर्या म्हणजे तो भाग वेगळा, अनुष्ठान करा, हे करा, खाणं पिणं न सोडून हे करणं तो भाग वेगळा. हा सहज मार्ग, संसारात राहून काम काम करून जाण्यासाठी असलेला हा सरळ मार्ग. हे असं असताना त्यांनी सांगतात. सांगितल्यानंतर त्यांनी त्याप्रमाणे करायला जातात. त्यांनी त्यांच्या गावी गेल्यानंतर गाई म्हशी शेळी वगैरे सगळे गावाच्या बाहेर घेऊन जाणार, ते ते त्यांना चरा सोडणार, आणखी झाडाखाली बसून ते तपश्चर्या करत बसणार, म्हणजे ध्यान करत बसणार. असं 16 वर्ष फक्त त्यांनी करतात. हे असं केल्यानंतर त्यांना साक्षात्कार होतो, आता हे प्रसार कर, ज्ञानाचा प्रसार कर. ज्ञानाचा प्रसार कर म्हणल्यानंतर त्यांनी राघवेंद्र स्वामी म्हणून एक मांत्रिक असतात. ते मंत्रानं केळी कर, हे कर, ते कर, ते कर, तो आंबे कर, हे सगळं करत असतात. ते करत असताना त्यांना इथं भेट
बोला बोला.
करत असताना ते हे म्हणतात, ही सगळं करतो रे, का उपयोग म्हणतात, हे खाऊ शकतोस का तो? खाऊ शकत नाही, हे नुसतं भ्रम होतं आहे, ह्याचा काय उपयोग आहे म्हणाले, काय उपयोग नाही, तो असाच कर म्हणून त्यांना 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 पडतं ते करतात. ते केल्यानंतर भाऊसाहेब महाराजांना सांगतात घे म्हणून, मी घेत नाही म्हणतात, मी नाम घेऊन घेत नाही म्हणाले, कशाला पाहिजे म्हणाले.
एकालाच तुम्ही देणार, तुम्ही एकालाच करा, त्याच्याजवळ तो परीक्षा करून घ्या, नंतर दुसऱ्याला सांगा, हे मला पटत नाही. म्हणून बाकीचे गरीब लोक आहेत, मी खेड्यातला आहे, खेड्यात लोक कसं हे होणार, उद्धार कसं होणार? तसं मला एकाला सांगायचं असलं नंतर मला ते नको आहे म्हणाले. नको आहे म्हणल्यानंतर परत दोन वेळा म्हणल्यानंतर ठीक आहे म्हणाले, प्रसार कर, गुरुवारी कर. फक्त गुरुवारी करण्यासाठी त्यांनी आज्ञा दिली. आज्ञा दिल्यानंतर त्यांनी त्या पाहुण्या जवळजवळ 7-8 माणसांना त्यांनी हे केले. त्यामधलं गणपतराव महाराज, गिरमलेश्वर महाराज, अंबुराव महाराज असे अनेक महाराजांना जवळ घेऊन 8-8 तास साधना करायला लावले. 8-8 तास साधना करायला लावून त्यांना प्रसार करायला सांगितले. त्यावेळेला इंचगिरी म्हणून आपण जाणार आहोत, तिथं मठ स्थापन केले. तिथं स्थापन केल्यानंतर तिथं एक तिथं राहायचं, 7-8 माणसापैकी एक माणूस तिथं राहणार, बाकीचे त्या त्या भागामध्ये प्रसार करायला जावा म्हणून सांगायचं. त्याप्रमाणे चालत होतं. आणखी हे वारल्यानंतर इथले लोकांना इथे काहीतरी घर मिळावं, इथे काहीतरी स्थापना करावं म्हणालं तर ते म्हणाले ते काय राख लावून गेलेला माणूस आहे, घरदार सोडून गेलेला आहे, आता कशाला त्याला पाहिजे, त्याचं नाव कशाला पाहिजे, असं तसं काहीतरी लोक अनेक प्रकारचे केले. कुणाला दयामय आल्यानंतर ही काहीतरी जागा दिली, ते केली, त्याप्रमाणे सुरू झालं.
जय गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त.
भाऊसाहेब महाराज.
भाऊसाहेब महाराज की जय.
चला.